गेल्या काही महिन्यात बातम्यांमधून, सोशल मीडियामधून एकच मुद्दा सातत्यानं डोळ्यासमोर येतोय आणि तो म्हणजे आरक्षण. मराठा आरक्षणावरून आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, कोर्टात केस झाली. काही जण म्हणतात की आरक्षण संपूर्ण संपलं पाहिजे, काही जण म्हणतायत की आरक्षणाशिवाय सामाजिक न्याय शक्यच नाही. एवढ्या मतामतांतरात महत्त्वाचा मुद्दा बाजूला राहतोय. आरक्षण म्हणजे काय, ते का दिलं गेलं, ते कोणाला मिळायला हवं आणि किती काळासाठी? आज बहुतेक लोक आपली मतं ही forward messages, reels, coffee table चर्चेवरून ठरवतात. पण एवढ्या गंभीर विषयाला समजून घ्यायचं असेल तर मूळ विचारवंतांनी लिहिलेली पुस्तकं वाचावी लागतील. कारण आरक्षण ही फक्त सरकारी नोकरी किंवा कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्याची पॉलिसी नाही आहे, तर शतकानुशतकं चालत आलेल्या अन्यायाविरुद्धची ही लढाई आहे. जाती व्यवस्था, सामाजिक विषमता, समान संधी यांचं मूळ समजून घ्यायचं असेल तर पुस्तकांशिवाय पर्याय नाही. नमस्कार, मी वर्षा वासुदेव TheBookBin या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला काही अशा पुस्तकांबद्दल सांगणार आहे जी पुस्तकं आरक्षणाचा इतिहास, त्यामागचं तत्त्वज्ञान आणि आजच्या काळातलं त्याचं महत्त्व स्पष्ट करतील. पुस्तक पहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं the Annihilation of Caste. आरक्षणाचा अभ्यास करायचा असेल तर सुरुवात इथूनच करायला हवी. एकोणीसशे छत्तीसमध्ये आंबेडकरांनी जात नष्ट करा या विषयावर एक भाषण केलं होतं, जे नंतर पुस्तक स्वरूपात प्रकाशित झालं. या पुस्तकात त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केलाय, जाती व्यवस्था टिकवून ठेवून खरी लोकशाही कशी उभी राहणार? आंबेडकर दाखवतात की फक्त कायद्यानं समानता आणून चालत नाही, तर समाजातील विषमतेला थेट भिडल्याशिवाय बदल घडणार नाही. आज आरक्षणासंदर्भात जे प्रश्न उपस्थित होत आहेत की ही कायमस्वरूपी सोय आहे का, किंवा याची खरंच गरज आहे का, तर ह्या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं the Annihilation of Caste या पुस्तकात नक्की सापडतील. पुस्तक दुसरं, महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेलं शेतकऱ्याचा आसूड. महात्मा फुलेंचं हे पुस्तक म्हणजे जात आणि अन्यायावर थेट प्रहार. ते असं सांगतात की जमीन, शिक्षण आणि समाजरचनेवर कायमच उच्चवर्णीयांचा एकाधिकार होता आणि त्यामुळे शेतकरी व मजूर नेहमीच शोषित राहिले. त्यांनी असा प्रश्न विचारला की कष्टकऱ्यांना मान का नाही आणि त्यांचा हक्क सतत का हिरावून घेतला जातो?
आजच्या आरक्षणासंदर्भातच्या मागण्या या फक्त शिक्षण किंवा नोकरीपुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या या शतकानुशतकांच्या शोषणातून उगम पावल्या आहेत, हे या पुस्तकातून सिद्ध होते. त्यामुळे आरक्षणाची मुळं समजून घ्यायची असतील तर महात्मा फुले यांना वाचणं आवश्यक ठरतं. पुस्तक तिसरे, नरेंद्र कुमार आणि सुधीर कुमार सुतार यांनी लिहिलेलं Reservation Policy in India, State Social Justice and Affirmative Action. याआधी मी जी पुस्तकं सुचवली ती ऐतिहासिक आणि सामाजिक दृष्टिकोन देतात. हे पुस्तक मात्र आरक्षणाकडे कायदा आणि पॉलिसी म्हणून बघायला शिकवतो. भारतात आरक्षणाची सुरुवात कशी झाली, कोणत्या समित्या आणि आयोगांनी ते ठरवलं, विविध राज्यांमध्ये ते कसं लागू झालं, न्यायालयीन लढायांमध्ये त्याला कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागलं, हे या पुस्तकात मुद्देसूद रीतीने मांडलं आहे. आज आरक्षणासंदर्भात जे काही वादविवाद सुरू आहेत त्याचं बॅकग्राऊंड समजून घ्यायचं असेल तर हे पुस्तक अत्यंत उपयुक्त ठरेल. हे पुस्तक वाचल्यावर आपल्या लक्षात येईल की आरक्षण हा फक्त भावनांचा विषय नाही, तर तो संविधानिक, कायदेशीर आणि प्रशासकीय प्रश्न आहे. म्हणून आरक्षण समजून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. पुस्तकं म्हणजे आरक्षण समजून घेण्यासाठीचा रोडमॅप आहे. फक्त सोशल मीडियावरून मतं बनवण्यापेक्षा या पुस्तकांचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की आरक्षण हा फक्त एका समाजगटाला दिलेला फायदा नसून समान संधी मिळवून देण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. तुम्ही यापैकी कुठलं पुस्तक वाचलं आहे का? किंवा याच विषयाला अनुसरून इतर कुठली पुस्तकं तुम्हाला माहिती आहेत का, हे मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. विविध विषयावरील माहितीसाठी, नवनवीन लेखक, पुस्तकं आणि साहित्य जाणून घेण्यासाठी TheBookBin या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. वाचत रहा.